हाही गणपती बाप्पाच्या बॅकग्राऊंडला मस्त असा पडदा आहे बघा, किती मस्त वाटतोय बघा. हे असे जर पडदे मागे लावले ना तर डेकोरेशन एकदम मस्त वाटेल. मध्ये हा कपडा आहे बघा, मस्त आहे एकदम, असा एकदम सॉफ्ट आहे एकदम कपडा. घरगुती गणपतीसाठी पण असे मस्त यांच्याकडे बॉक्स टाईपमध्ये असे डेकोरेशन आहेत. हे बघा, हे नुसतं डेकोरेशन जरी लावला तरी किती सुंदर दिसतंय बघा.
कलर कॉम्बिनेशन पण चांगला आहे, जसं क्रीम वरती ऑरेंज मध्ये टाकलेलं आहे. याची कमानी पण तुम्ही पाहू शकता, जी पुढची कमानी आहे त्याला झालर म्हणजे त्याला पूर्ण मॅचिंग मध्ये केलेलं आहे.
हा ही कमानी वगैरे बघा, आतमध्येही बघा हा सगळा लायक्रा पॅटर्नमध्ये असा कपडा आहे आणि सगळी मशीन वर्क बघा किती मस्त वाटतंय बघा. हा कॉटन कपड्यामध्ये मस्त असं डिझायनिंग केलेलं आहे बघा, किती मस्त डिझायनिंग वाटते ही कमानी. हे आपल्या पडद्यांच्या वरती एकदम मस्त वाटेल कमानी. वेल्वेट पॅटर्नमध्ये अशी कमानी आहे आणि ह्याच्यावरती डिझायनिंग बघा, सगळी मशीन डिझायनिंग केलेली आहे आणि अशी मस्त अशी इथे जाळीदार अशी स्ट्रीप लावलेली आहे.
वेलवेटमध्ये वर्क केलेलं आहे. कलर तुम्हाला मंडपीसाठी, जसे गावी आपण मोठ्या मोठ्या छतासाठी वगैरे आपण जी साईडला आपण लावायला वापरतो, ही तुम्हाला फुटावरती झालर, ही तुम्हाला जितकी फूट हवी तितकी मिळेल. म्हणजे तुम्हाला 10 पासून 20 फूट, 40 फूट, 50 फूट अशी झालर तुम्हाला मिळेल. ही टेबल झालर आहे, याची साईज आहे 3 फूट उंचीला, 10 फूट लांबीला.
हा हा
ही आपल्या टेबलसाठी, आपल्या गणपती बाप्पाच्या टेबलसाठी आपण खालती लावू शकतो. याला तुम्हाला फक्त 3 भागांमध्ये तो करायचा.
हा मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता बाप्पाच्या आगमनाला काहीच दिवस राहिलेले आहे आणि सगळीकडे खरेदीही सुरू झालेली आहे. तर आज आपण बाप्पाच्या बॅकग्राऊंडला लागणारे पडदे कुठे स्वस्त दरात मिळतात हे बघण्यासाठी आपण दादर वेस्टला आलेलो आहे. त्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला इथे गणपती बाप्पासाठी पडदे, झालर तसेच डेकोरेशन तुम्हाला इथे स्वस्त दरात मिळतील. तर चला बघूया कुठल्या शॉपमध्ये हे सर्व मिळतं आणि त्याची प्राइस किती आहे ती. तुम्हाला ह्या शॉपजवळ जर यायचं असेल ना तर तुम्ही दादर वेस्टला यायचं आहे आणि तिकडनं सुविधा जवळून तुम्हाला हे आयडियल बुक डेपो जे फेमस आहे तिथे तुम्हाला यायचं आहे. आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकता छबीलदास हायस्कूलसुद्धा आहे. हे आयडियल बुक डेपोच्या समोरची जी गल्ली आहे तिथून वॉकेबल 5 मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला हे पोवार ड्रेसवाले म्हणून शॉप आहे, जिथे तुम्हाला गणपती बाप्पासाठी पडदे, झालर, वेगवेगळ्या डिझायनिंगचे पडदे, बॉक्स, हे डेकोरेशन तुम्हाला इथे मिळतील. हा त्यांचा ॲड्रेस आहे 8 दादर वाचनालय मार्ग, दादर पश्चिम, मुंबई 28 आणि हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. चला बघूया आतमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे डेकोरेशन आणि त्याची प्राइस किती आहे ती. गणपती बाप्पासाठी बघा वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला कपडा मिळेल जो तुम्ही शिवूनही घेऊ शकता, जो आपण गणपती बाप्पाच्या बॅकग्राऊंडला आपण डेकोरेशन म्हणून यूज करू शकतो. हे बघा किती वेगवेगळ्या प्रकारचे पडदे आहेत बघा यांच्याकडे.
हे बघा, असे डिझायनर पण पडदे आहेत जे तुम्ही आपल्या बाप्पाच्या मागे बॅकग्राऊंडला जर लावला शिवून तर त्याच्यावर जसा फोकस मारणार ते एकदम चमकतील, एकदम मस्त मस्त आहेत. यांच्याकडे 80 रुपये मीटरपासून कपडा मिळेल तुम्हाला.
80 रुपये मीटरपासून कपडा आहे. तुम्ही कपडा घेऊन तुम्ही स्वतः शिवू शकता किंवा आम्ही तुम्हाला जर तुमच्या मापाबरोबर शिवून पाहिजे तर आम्ही शिवूनच देतो. रेडीमेड पण आहेत आमच्याकडे. तुम्हाला अजून पण आतमध्ये दुसरी व्हरायटी पण बघायला मिळेल. हे कपडा 80 रुपयापासून.
हे कुठला हा कपडा आहे?
याला लायक्रा बोलतात, लायक्रा.
हा लायक्राचा कपडा आहे.
हा लायक्रा कपडा आहे.
हा असा लाईट वगैरे याच्यावर मारली तर एकदम चकाकणार ना लाइटिंग वरती.
त्याच्यामध्ये हा लायटिंगवर चकणार.
हे बघा, हे सगळे 80 रुपये मीटरवाले सगळे लायक्रा पॅटर्न मध्ये असे कपडा आहे हा, जो 100 वाले पण आहे त्यांच्याकडे.
80 वाले आहे, 100 वाले पण आहे.
ह्यांच्या इथे शिवून सुद्धा तुम्ही बॅकग्राऊंडला गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी यूज करू शकता. बघा, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, व्हाईट आहे, रेड आहे, ब्लू आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे यांच्याकडे पडदे उपलब्ध आहेत. हे बघा, यांच्याकडे 100 रुपयावाले सुद्धा आहेत, जे लायक्रा पॅटर्न मध्ये कपडा आहे. हे एकदम साधा आहे, याच्यावरती अशी काही डिझायनिंग नाही, प्लेन आहेत एकदम. ह्या प्रकारे पण तुम्ही शिवून घेऊ शकता. हे बघा, ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर तुम्हाला बघायला मिळतील.
हा साधारण
हे बघा, जर तुम्हाला वेल्वेटमध्ये जरी हवे असतील तरी ह्यांच्याकडे हे मिळतील.
3 फूट आहे आणि 10 फूट लांब आहे.
हे 250 रुपये मीटर कपडा आहे.
मीटर आहे.
हा बघा, जो तुम्ही गणपती बाप्पाच्या पडद्यांसाठी शिवून घेऊ शकता. तुम्हाला हवे त्या साईजमध्ये हे पडदे तुम्हाला शिवून देतील. पडदा शिवण्याचे चार्जेस यांचे वेगळे आहेत. हे बघा, वेगवेगळे असे वेल्वेटचे त्यांच्याकडे कपडे आहेत.
ते आम्ही कारागीरला विचारून तुम्हाला सांगू काय कसं आहे, साईज वरती आहे.
हे बघा, तर चला बघूया आतमध्ये आता कुठल्या कुठल्या प्रकारचे यांच्याकडे डेकोरेशन रेडी आहेत ते बघायला मिळेल. बघा, गणपती बाप्पासाठी बॅकग्राऊंडला असे सुंदर सुंदर याच्याकडे पडदे आहेत. हे बघा, किती मस्त पडदा आहे बघा. हा बघा, लायक्रा कॉटन मध्ये हा पडदा आहे. बघा, याच्यावर मस्त अशी डिझायनिंग केलेली आहे आणि अशी फुलं वगैरे आहेत. हा गणपती बाप्पाच्या बाजू पाठीमागे बॅकग्राऊंडला एकदम मस्त वाटेल हा पडदा. काय प्राइस आहे याची?
बॅकग्राऊंड आमचा 1350ला आहे.
बॅकग्राऊंड 1350 रुपयाला.
50ला आहे.
आणि किती बाय कितीचा आहे हा?
हो, हा पाच, ह्याची साईज आहे आमची 5 बाय 6, 5 बाय 6.
5 बाय 6 आहे. आणि जर कोणाला कमी किंवा जास्त हवा असेल तर तुम्ही शिवून वगैरे देता का?
हो, शिवून देतो. ज्याची साईजप्रमाणे मिळेल तशी आम्ही मारून देतो ती प्रत्येक वेळी. कोणाची साईज 10 बाय 8, 10 बाय 10चं असेल तर आम्ही सर्व ते बनवून देतो. आम्ही स्वतः बनवतो.
तुम्ही स्वतः हे करून देता.
हां, कलर दाखवतो आम्ही.
हा
तर ह्यामध्ये हा एक कलर येणार,
हा बघा, किती मस्त असा बॅकग्राऊंड आहे गणपती बाप्पाच्या मागे लावायला.
सुंदर एक कलर आहे.
जर तुम्ही फक्त पडदा जरी लावलात ना तरी तुम्हाला बाकी सजावटीची काही गरज नाही. दिसायला पण बघा किती मस्त वाटते. आतमध्ये असे आर्टिफिशियल फुलं वगैरे लावलेली आहेत. हा पण लायक्रा कॉटन आहे का?
हो हो,
हा लायक्रा कॉटन आहे. हे बघा, किती मस्त वाटते एकदम पडदा, दिसायला पण एकदम मस्त वाटतोय. हे बाजूला पण अशी मस्त अशी गोल्डन लेस लावलेली आहे. बघा किती मस्त वाटतोय हा पडदा. काय प्राइस आहे याची?
हा 1450 आहे.
हा 1450 रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, मस्त आहे एकदम. आणि किती बाय कितीचा आहे हा पडदा?
हा 5 बाय 6, 6.
5 बाय 6 आहे.
ओके,
हा प्राइस पण ही साईज प्रमाणे असेल ना?
साईजप्रमाणे असणार.
तुम्हाला ज्याप्रमाणे तुम्ही शिवून घेणार त्याप्रमाणे प्राइस त्याची असणार आहे. हे बघा, पडदा बघा, एक नंबर वाटतो एकदम.
ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर मिळून जातील ह्या पडद्यामध्ये.
शंकर.
हाही गणपती बाप्पाच्या बॅकग्राऊंडला मस्त असा पडदा आहे बघा, किती मस्त वाटतोय बघा. हे असे जर पडदे मागे लावले ना तर डेकोरेशन एकदम मस्त वाटेल. हे बघा किती मस्त असा पडदा आहे हा. आपण लायक्रा कॉटनमध्ये पडदा आहे. काय प्राइस आहे याची?
सेम 1350.
1350 रुपयालाच आहे. 1350 रुपयाला मिळेल. आणि याची पण साईज किती आहे?
5 बाय 6.
5 बाय 6 आहे.
5 बाय 6.
आपला गणपती बाप्पाच्या बॅकग्राऊंडला एकदम मस्त वाटेल आणि कलर कॉम्बिनेशन जे दिलेलं आहे या लोकांनी ते एकदम मस्त आहे. किती सुंदर वाटतोय बघा हा पडदा. बघा हा पण मस्त आहे पडदा एकदम बॅकग्राऊंडला लावण्यासाठी. कुठला कपडा आहे हा?
Brasso brasso.
Brasso. ह्याच्यावरती लाइटिंग वगैरे मारली तर एकदम मस्त वाटेल ना हा, चमकणार ना हा.
ह्याच्या बघा चमकणार. त्याच्यात फुलांचे हे स्पंज वगैरे लावलं की आणि त्याचा गेटअप वेगळा येणार वाटणार आणि त्याच्यातील जेवढे आपण लाईटिंग सोडणार तेवढे एवढं गेटअप चांगला येणार.
किती बाय किती फूटचा आहे हा?
हा 5 बाय 6.
5 बाय 6चा आहे.
5 बाय 6.
आणि प्राइस किती आहे याची?
याचे 1250.
1250 रुपयाला मिळेल हा. आणि 5 बाय 6ची साईज आहे ही.
त्याच्यात कलर आहेत.
ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर मिळून जातील. हे बघा, हा बघा भगव्या कलर आहे. हाही डिझायनिंग बघा किती मस्त वाटते. आणि पाठीमागे काय हे लावलंय का?
नाही, तो पण कलर आहे.
अस्तर आहे का?
हो, अस्तर आहे, अस्तर वाले
पाठीमागे असे अस्तर लावून देतात ते. हे बघा, त्यामुळे तो पडदा पण एकदम मजबूत होतो. हे बघा कलर बघा, वेगवेगळे कलर आहे त्यांच्याकडे ह्याच्यामध्ये. हे बघा, लाईटमध्ये जरी हवा असेल तरी तुम्हाला मिळेल. यांच्याकडे वेगवेगळे कलर उपलब्ध आहेत पडद्यामध्ये. हे बघा मस्त आहेत एकदम पडदे.
पाठीमागे दाखवलं फरची.
फरमध्ये हा कपडा आहे बघा, मस्त आहे एकदम, असा एकदम सॉफ्ट आहे एकदम कपडा. हा बघा किती मस्त वाटतोय. आणि बाजूला अशी लेस लावलेली आहे, त्यामुळे तो अजून पडदा एकदम छान दिसतोय. आपल्या गणपती बाप्पाच्या बॅकग्राऊंडला एकदम मस्त वाटेल. ह्याच्यावर पण लाइटिंग वगैरे सोडली ना तर एक नंबर वाटेल बघा. किंवा लटकंती जरी आपण सोडली वरून तरी एकदम छान वाटेल ह्याच्यावरती.
कलर पण भेटणार.
आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर मिळतील. काय प्राइस आहे याची?
याची 1200 रुपये.
1200 रुपयाला आहे. आणि किती बाय कितीचा आहे हा?
हे 5 बाय 6 सर.
5 बाय 6चा आहे. हा 5 बाय 6चा तुम्हाला हा कपडा आहे. तर तुम्हाला जरी ह्याच्यापेक्षा कमी साईज किंवा जास्त साईज जरी हवी असेल तरी ते तुम्हाला शिवून देतील. ते शिवण्याचे चार्जेस त्यांचे वेगळे आहेत. बघा किती मस्त आहे हा. या फर डिझायनिंगमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या अशा डिझायनिंग बघायला मिळतील. हे बघा हाही डिझायनिंग बघा किती मस्त आहे. अशी फुलांची अशी डिझायनिंग आहे. ही सगळी मशीन वर्क आहे का?
वर्क वर्क
ही मशीन वर्क केलेली डिझायनिंग आहे. बघा किती मस्त वाटते. हे तिन्ही साईडला असे लेस लावलेले आहेत खालून, हे बघा बाजूने वगैरे, त्यामुळे हा पडदा एकदम सुंदर दिसतोय. हे आपल्या गणपती बाप्पाच्या बॅकग्राऊंडला एकदम मस्त वाटेल हा पडदा. काय प्राइस आहे याची?
सेम 1200 रुपये.
1200 रुपयाला आहे आणि 5 बाय 6चाच आहे.
1200. 5 बाय 7.
5 बाय 6चा हा पडदा आहे बघा, मस्त आहे एकदम. त्याच पॅटर्नमध्ये वेगळी डिझायनिंग आहे बघा ही, ह्याची पण अमाऊंट सेमच आहे, 1200 रुपयाला तुम्हाला मिळेल आणि 5 बाय 6चा पडदा आहे. ह्याच्यावर पण वेगळी अशी डिझायनिंग आहे. ह्यांच्याकडे प्रत्येक पडद्यामध्ये डिझायनिंग वेगवेगळी आहे. जर तुम्हाला वेगळे जरी पडदे हवे असतील ते बघून तुम्ही शिवूनही घेऊ शकता यांच्याकडनं. मस्त आहेत एकदम पडदे बघा, एकदम सॉफ्ट आहेत हे पडदा. ही पडद्याची डिझायनिंग बघा, ही वेगळी डिझायनिंग आहे. हाही पडदा एकदम मस्त वाटतोय. हा बघा डिझायनिंग बघा याच्यावरती, ही सगळी मशीन वर्क केलेली डिझायनिंग आहे आणि दिसायला पण एकदम मस्त आहे आणि एकदम फर आहे, ते सॉफ्ट आहे एकदम कपडा.
सॉफ्ट आहे.
आपल्या बाप्पाच्या मागे एकदम मस्त बॅकग्राऊंडला वाटेल. किती मस्त आहे. हा ब्रासो पॅटर्नमध्ये पडदा आहे आणि मागे अस्तर लावलेला आहे. डिझायनिंग बघा पडद्याची आणि कलर एक नंबर आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर मिळून जातील आणि कपडा पण बघा किती शाईन करतोय.
3 मिनिटं बघा.
हा बघा, ह्याच्यावर जर लाइटिंग जर सोडली ना किंवा फोकस जर मारला ना तर हा कपडा मस्त चमकेल, एकदम छान वाटेल हा पडदा. हा 5 बाय 6चा आहे आणि प्राईस याची 1100 रुपयाला मिळेल.
1100 रुपये.
ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर तुम्हाला मिळून जातील. हे बघा मस्त मस्त कलर आहेत. हे बघा हा कलरच एक नंबर वाटतोय बघा. जर तुम्हाला आपल्या घरगुती गणपतीसाठी जरी हवे असतील तरी ह्यांच्याकडे छोट्या साईजमध्ये पण असे पडदे मिळतील. हे बघा या टाईपमध्ये हा 1.5 फुटाच्या गणपतीसाठी मस्त असा मागे असा बॅकग्राऊंड आहे बघा, किती मस्त वाटतंय बघा.
हा 1.5 फूट.
आणि मागे डिझायनिंग बघा किती मस्त आहे. ह्याच्यावर नुसतं तुम्ही लाइटिंग जरी सोडलं तरी बाकी डेकोरेशन करायची गरज नाही, एकदम छान वाटेल. काय प्राइस आहे याची? 850 रुपयाला तुम्हाला हे बॅकग्राऊंडचा पडदा मिळेल हा. आणि किती बाय कितीचा आहे हा?
हा 4 बाय 4.
हा 4 बाय 4चा पडदा आहे. हे बघा मस्त आहे, आपल्या 1.5 फुटाच्या गणपतीसाठी मस्त आहे एकदम हा पडदा.
आणि वॉश करू शकता, वॉशेबल.
हे वॉशेबल आहेत, हे सगळे वॉशेबल आहेत, मस्त आहे एकदम. बाप्पाच्या बॅकग्राऊंडच्या मागे लावण्यासाठी मस्त अशी डिझायनिंग केलेली आहे. ह्याच्यावरती पण सगळी मशीन वर्क डिझायनिंग आहे बघा. हा नॉर्मल वेल्वेट आहे बघा, दिसायला किती मस्त वाटेल. ह्याच्यावरती हा असंच चमकतो आणि ह्याच्यावर जर लाइटिंग वगैरे जर किंवा फोकस जर मारला ना तर एकदम मस्त वाटेल हा पडदा. 950 रुपयाला तुम्हाला हा पडदा मिळेल आणि 5 बाय 6चा हा पडदा आहे, साईज आहे त्याची बघा किती मस्त आहे एकदम. जर तुम्हाला घरगुती गणपतीसाठी पण जर शिवून घ्यायचे असेल ना तर ते लोक शिवून देतात 1.5 ते 2 फुटाच्या गणपतीसाठी, त्याचे चार्जेस वेगळे आहेत. मग घरगुती गणपतीसाठी पण असे मस्त यांच्याकडे बॉक्स टाईपमध्ये असे डेकोरेशन आहेत. हे बघा, हे नुसतं डेकोरेशन जरी लावला तरी किती सुंदर दिसतंय बघा.
1650,
हे बघा किती मस्त आहे, आतमध्ये पण अशी झालर वगैरे आहे आतमध्ये. हे बघा सगळी किती मस्त वाटतंय हे डेकोरेशन. हे बघा ह्या टाईपमध्ये सगळी झालर लावलेली आहे त्यांनी बाजूला आणि तिन्ही साईडने असा पडदा आहे, वरती अशी कमानी वगैरे पण आहे. काय प्राइस आहे याची?
1650.
1650 रुपयाला तुम्हाला हा मिळेल. 3 बाय 3चा आहे आणि उंचीमध्ये 4 फुटाचा आहे, मस्त आहे एकदम. हे बघा हे मंदिर टाईपमध्ये हे डेकोरेशन आहे. हे बघा किती मस्त वाटतंय बघा, किती मस्त असं बॉक्स टाईपमध्ये डेकोरेशन आहे, दिसायला पण किती सुंदर दिसतोय बघा. हे बघा कमानी बघा किती मस्त आहे. आतमध्ये पण असं त्यांनी वेल्वेटचा असा झालर लावलेले आहेत. इथे एकदम वर्क आहे, डिझाईन आहे बघा त्याच्या बाजूला, असे लेस वगैरे पण आहेत बाजूला.
वर्कमध्ये
आणि कपडा बघा आतला किती मस्त आहे. ह्याच्यावर जर फोकस किंवा लाइटिंग जर लावली तर एकदम कपडा एकदम मस्त चमक येईल आणि दिसायला पण एकदम छान वाटेल. हे बघा असं ह्या टाईपमध्ये असं छत पण दिलेलं आहे. हे बघा झुमर आहे.
झुमर.
हे बघा किती मस्त वाटतंय.
ही जी तुम्ही कमानी बघता ही ब्रासो मटेरियलमध्ये आहे.
ब्रासो, हां
हो, आणि हा जो मागचा आहे ना हा वर्कमध्ये आहे आणि हा वेल्वेट आहे.
हां, हे वेल्वेटमध्ये आहे.
त्याच्यावरती जी कमानी लावली आहे बॅकग्राऊंडला कमानी जी लावली ती वेल्वेटमध्ये आहे डिझाईनमध्ये.
हां
बाकी हे जे छताला जे झुमर लावलं आहे हे लायक्रामध्ये आहे.
हां, लायक्रामध्ये आहे.
हो, त्याने काय होते, हा त्याला मॅचिंगमध्ये टाकलेला आहे आणि तुम्ही जेवढ्या कलरवाल्या लाईट म्हणजे आपला सिंगल कलर किंवा डबल कलरमध्ये टाकाल त्याच्यावरती अजून उठून दिसणार.
हां हां, एकदम मस्त वाटणार.
आणि कपडा
मस्त आहे हा.
आणि याच्यामध्ये हो, आणि याच्यामध्ये काही टेन्शन नाही, फक्त तुम्हाला नेऊन हँगिंग करायचं.
2.5 ते 3 फुटाच्या गणपतीसाठी मस्त आहे ना एकदम हा. मित्रांनो हे तुम्हाला फक्त वरती हँग करायचं आहे असं. आणि ह्याच्यामध्ये 2 ते 2.5 फुटाचा गणपती आरामात विराजमान होऊ शकतो.
आरामात आरामात सुटसुटीत व्यवस्थित राहणार.
एकदम सुटसुटीत आहे, मस्त आहे बघा एकदम. काय प्राइस आहे याची?
हा 1850.
1850 रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा. आणि किती बाय कितीचा आहे?
हा 3 बाय 5 आहे,
3 बाय 5चा आहे. बघा किती उंचीने मोठा आहे.
उंचीला मोठा आहे,
बघा किती मस्त वाट.
म्हणजे तो दिव्यावरती पण जाणार नाही. बाजूला जे आपण दिवे वगैरे लावतो गणपतीच्या पुढ्यात, तर हा कसा कपडा हवेने दिव्यावरती वगैरे जाणार नाही, टेबलाच्या थोडासा साईडला खाली पण येईल.
हा एकदम मस्त आहे बघा एकदम डेकोरेशन. हे बघा छान वाटतं एकदम. हा बघा किती मस्त असं हे बॉक्स टाईपमध्ये डेकोरेशन आहे. आतमध्ये लायक्राचे पडदे आहेत. हे बघा हे सगळे डिझायनिंग बघा, ही सगळी मशीन डिझायनिंग आहे.
साईड
आणि याच्यावर जर लाइटिंग सोडली ना किंवा फोकस जरी मारला ना तर हे कपडा चमकणार, त्यामुळे डेकोरेशन अजून सुंदर दिसेल. वरती झुमर पण बघा किती मस्त वाटते, एकदम छान आहे. हा बघा.
हा स्क्वेअरमध्ये तुम्हाला येणार 4 बाय 4चा, उंचीला तुम्हाला 7 फूट येणार, 2500 पर्यंत जाणार.
हा 7 फुटे येणार, 2500 रुपयापर्यंत मिळेल.
हो,
शिवून वगैरे म्हणजे ऑलरेडी रेडीमेड तुम्हाला 2500 तुम्हाला मिळेल.
हा रेडी पीस आहे. हो, 2500 पर्यंत मिळून जाणार तुम्हाला. तर याचं कलर कॉम्बिनेशन पण तुम्ही बघू शकता, कलर कॉम्बिनेशन पण चांगला आहे.
मस्त आहे एकदम. हा
जसं क्रीमवरती ऑरेंजमध्ये टाकलेलं आहे. याची कमानी पण तुम्ही पाहू शकता, जी पुढची कमानी आहे त्याला झालर म्हणजे त्याला पूर्ण मॅचिंगमध्ये केलेलं आहे.
हा
कलर ॲड नाही आहे त्याच्यामध्ये, 2 कलर ॲड आहेत जेणेकरून आपल्याला सोबर आणि स्वीट.
एकदम. आणि हे वॉशेबल आहेत का सगळे?
हो, वॉशेबल आहेत. हो, घरी नॉर्मल पाण्यातून फक्त सर्फच्या पाण्यातून काढायचं आरामात आरामात आरामात.
हे 6-7 वर्ष आरामात यूज करू शकतो.
जसं आपण जेवढं सांभाळून ठेवा, आपण गणपतीसाठी 4 दिवस वापरणार, 5 दिवस वापरणार किंवा 10 दिवस जरी वापरलात, एकदा पाण्यातून काढायचा, व्यवस्थित घडी करून ठेवलात की तुम्ही 2 ते 4 वर्ष 5 वर्ष आरामात वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
बॉक्समध्ये मस्त असं डेकोरेशन आहे. हे बघा, हे बघा किती मस्त वाटतंय.
आजचं काय बोललास तू?
ही कमानी वगैरे बघा, आतमध्येही बघा हा सगळा लायक्रा पॅटर्नमध्ये असा कपडा आहे. आणि सगळी मशीन वर्क बघा किती मस्त वाटतोय बघा, हा एकदम छान दिसतोय पडदा हा बघा. आणि या पडद्यावरची डिझायनिंग बघा एक नंबर आहे. आणि हा पडदा असाच बघा किती चमकतोय, तर लाइटिंगमुळे किती मस्त वाटेल हा रात्री वगैरे. हा बघा वरती पण असं झुंबर दिलेलं आहे वरती, हा रेडीमेड असं डेकोरेशन आहे. हे बघा बाजूनी असे पडदे आहेत, किती मस्त वाटतोय बघा हे बघा. आणि हे कलर कॉम्बिनेशन तर एक नंबर आहेत. हे बघा अशी इथे झालर पण आहे, त्यामुळे डेकोरेशन एकदम मस्त वाटतंय. हे बघा किती मस्त आहे डिझायनिंग.
हे मंदिर तुम्हाला स्क्वेअरमध्ये 5 बाय 5 येणार, उंचीला तुम्हाला 6 फूट येईल. हे तुम्हाला जवळजवळ 2900 पर्यंत येईल.
2900. याच्यात किती फुटाचा गणपती बसेल?
याच्यामध्ये तुम्ही 4 फुटाचा गणपती आरामात बसू शकता.
4 फुटाचा गणपती. हे जर तुम्ही डेकोरेशन लावलं ना तर तुम्हाला बाकी डेकोरेशन करायची काही गरज नाही, एकदम मस्त आहे बघा. आणि हे तुम्ही 5-6 वर्ष आरामात यूज करू शकता डेकोरेशन. हे वॉशेबल आहे सगळे डेकोरेशन, किती मस्त वाटतंय. हे तुम्ही पडद्यांवरती ही जर कमानी लावलीत ना मस्त वाटेल एकदम. ही वेल्वेटची कमानी आहे, एकदम मस्त आहे.
रबर प्रिंट
आणि ही सगळी वरती रबर प्रिंट केलेली आहे आणि वरती बघा अशी जाळ्यांची लेस लावलेली आहे. हे बघा किती मस्त वाटतंय. काय प्राइस आहे हिची?
हे तुम्हाला 550 पर्यंत जाईल, 550 स्टार्टिंग आहे.
550 रुपये. तुमच्याकडे 550 रुपयापासून स्टार्ट आहेत कमानी. यांच्याकडे 550 रुपयापासून स्टार्ट आहेत कमानी. 5 बाय 4ची कमानी आहे बघा किती मस्त आहे. बाजूला पण अशी गोल्डनची लेस लावलेली आहे आणि असे हे डिझायनिंग दिल्यामुळे ही कमानी एकदम मस्त वाटते बघा, एक नंबर वाटते. आणि कलर पण एक नंबर आहे. हे पडद्यांवरती वगैरे एकदम मस्त वाटेल ही कमानी. कमानी बघा किती मस्त वाटते हे बघा. आणि त्याच्यावर ह्या कपड्यावरती ही कमानी एकदम मस्त वाटते. आणि वरती अशी स्वस्तिकची पट्टी लावलेली आहे, त्यामुळे ती अजून छान वाटते. हे बघा किती मस्त आहे ही बघा कमानी बघा. आणि अशी लेस सोडलेली आहे, एक नंबर वाटते. काय प्राइस आहे या कमानीची? दोन्ही जर तुम्ही घेतलात पडदा आणि कमानी तर 1650 मध्ये तुम्हाला कॉम्बोमध्येही मिळून जाईल.
कॉम्बोमध्ये
आणि कलर कॉम्बिनेशन एकदम मस्त वाटतंय हे कमानी आणि पडद्याचं, तर ते बॅकग्राऊंडला एकदम मस्त वाटेल डेकोरेशन. आणि याच्यावरनं जर तुम्ही लाइटिंग जर केलीत, लाइटिंग जर सोडली तर एकदम मस्त वाटेल अजून. बघा किती मस्त आहे ही बघा. हे कुठला कपडा आहे हा?
हा कॉटन कपडा आहे, त्याच्यावरती वर्क केलेलं आहे.
हा, ह्या कॉटन कपड्यामध्ये मस्त असं डिझायनिंग केलेलं आहे बघा, किती मस्त डिझायनिंग वाटते ही कमानी. हे आपल्या पडद्यांच्या वरती एकदम मस्त वाटेल कमानी. काय प्राइस आहे याची?
हे 250
250 रुपयाला आहे. बघा किती मस्त आहे ही वेल्वेट पॅटर्नमध्ये अशी कमानी आहे आणि ह्याच्यावरती डिझायनिंग बघा, सगळी मशीन डिझायनिंग केलेली आहे.
वेल्वेटमध्ये वर्क केलेलं आहे.
आणि अशी मस्त अशी इथे जाळीदार अशी स्ट्रीप लावलेली आहे, एकदम मस्त वाटते बघा.
आणि याच्यामध्ये तुम्हाला शिलाईचं टेन्शन येणार नाही, कारण हे आम्ही स्वतः बनवतो, रेडीमेड नाही आहे, त्यामुळे शिलाईचं काहीच टेन्शन नाही, कोणताही धागा कुठून निघणार नाही, एकदम तुम्हाला मजबूत पीस मिळेल.
हां, आणि ही पडद्यांवर लावलं तर एक नंबर वाटेल.
हो, छान दिसेल.
चव्हाण ती
काय प्राइस आहे याची?
हे 350.
झालर द्या. हो चव्हाण,
350 रुपयाला तुम्हाला ही कमानी मिळेल. एकदम मस्त आहे बघा. ही आपल्या पडद्यावर कुठलाही पडदा घेऊन त्याच्यावर ही जरी कमानी लावली ना एक नंबर वाटेल. आणि लाइटिंगमध्ये तर एकदम मस्त वाटेल. याच्यावर जर फोकस वगैरे मारला तर एक नंबर वाटेल.
छान दिसेल, छान दिसेल. ही झालर तुम्हाला मंडपीसाठी, जसे गावी आपण मोठ्या मोठ्या छतासाठी वगैरे आपण जी साईडला आपण लावायला वापरतो, ही तुम्हाला फुटावरती झालर, ही तुम्हाला जितकी फूट हवी तितकी मिळेल. म्हणजे तुम्हाला 10 पासून 20 फूट, 40 फूट, 50 फूट अशी झालर तुम्हाला मिळेल.
आणि प्रत्येक फुटाची प्राइस वेगवेगळी आहे.
हो, म्हणजे ही तुम्हाला पर फूट, ही तुम्हाला पर फूट 30 रुपये फूट पडणार फुटापासून.
किती फुटापासून स्टार्ट आहे? 30 रुपये फुटापासून ही मिळणार.
हो, याच्यामध्ये तुम्हाला सिंगल कलर सुद्धा मिळेल आणि असा डबल कलर सुद्धा मिळेल.
मस्त आहे, म्हणजे वेगवेगळे कलर सुद्धा अवेलेबल आहेत.
हो, अवेलेबल आहे.
काय झालं त्याकडे?
ही फूटवरची झालर ती तुम्हाला आधी दाखवली, ही त्याच्यामध्ये हा एक कलर आहे आणि अजून तुम्हाला याच्यामध्ये कलर मिळतील.
हा हा समज
ही पण बघा मस्त आहे एकदम.
खेळण्यावाल्याकडे बघ कुठल्या भेटतात.
ह्याची काय प्राइस आहे?
ही पण तुम्हाला त्याच रेंजला जाणार, 30 रुपये फूट.
30 रुपये फूट आहे.
हो,
30 रुपये फूटने मिळेल. आणि कलर दोन आहेत बघा, एकदम एकदम सॉफ्ट कपडा आहे.
ही टेबल झालर आहे, याची साईज आहे 3 फूट उंचीला,
हां
पण हा
हां
10 फूट लांबीला. ही आपल्या टेबलसाठी, आपल्या गणपती बाप्पाच्या टेबलसाठी आपण खालती लावू शकतो.
650 रुपयाचा एक पीस आहे, 10 फुटाचा.
याला तुम्हाला फक्त 3 भागांमध्ये
हां,
पहिली दाखवली
तो करायचा.
हे बघा या टाईपमध्ये तुम्ही टेबलला ही झालर लावू शकता, जेणेकरून खाली एकदम मस्त वाटेल डेकोरेशन. हे बघा मस्त आहे एकदम. हे पण लायक्रा पॅटर्नमध्ये हा कपडा आहे आणि एकदम चमकतोय बघा हा कपडा.
प्लेन लायक्रा आहे,
काय प्राइस आहे यांची?
हे तुम्हाला 950 पर्यंत येईल.
950 रुपयापासून स्टार्ट आहे ते पडदे.
हो,
हे 950 पासून ह्या झालर स्टार्ट आहे त्यांच्याकडे. हे बघा मस्त आहे एकदम.
हा 5 रुपये कमी द्या, 95 द्या बस आमचे.
हे बघा
3 फूट उंची, 10 फूट लांबी.
3 फूट उंची आणि 10 फूट लांबीला आहे.
हा ना, बरोबर आहे, 5 रुपये कमी द्या.
हे वेल्वेटमध्ये आहे, जसं तुम्हाला आधी मी लायक्रामध्ये दाखवलं तसं हे वेल्वेटमध्ये आहे. आणि ही सुद्धा 3 फूट उंचीला येणार आणि 10 फूट तुम्हाला लांबीला आहे.
90 रुपये पहिले भवानी करायचं तुमच्याकडून 100च्या खाली
याला सुद्धा तुम्हाला तसंच करायचं आहे 3 भागांमध्ये.
हां,
आणि साईज मोठी असेल तर पण सांग, बनवून देतो.
आणि याच्यामध्ये तुम्हाला 12 फूट सुद्धा मिळेल लांबी.
10 फूट
जर कोणाचा, हा, जरी कोणाची जर समजा तुम्हाला साईज मोठी हवी असेल,
लांब जशी हवी त्या साईजमध्ये मिळेल, शिवून मिळेल.
9 10 9 900.
कोणाची 10 फूट 12, 10, 3 बाय 12 फूट असते, तुम्हाला 12 फूटमध्ये सुद्धा मिळून जाणार.
हां, जसं टेबल असेल त्याप्रमाणे शिवून मिळेल.
फक्त ती लायक्रामध्ये होती आणि ही वेल्वेटमध्ये आहे, त्याच्यामुळे ही तुम्हाला 3 बाय 10ची ही तुम्हाला
चव्हाण, हो
2 मिनिट.
हां,
चव्हाण,
1050 पर्यंत जाणार.
हे 1050ला मिळेल. हे सगळं वेल्वेटमध्ये हे आहे बघा, झालर आहे बघा, ही एकदम मस्त वाटते. हे बघा आणि ह्या टाईपमध्ये तुम्ही हे आपल्या टेबलला लावू शकता. हे बघा किती मस्त वाटतंय बघा ही झालर.
चार्जेस वेगळे होते.
हे बघा एक नंबर आहे. आणि यांचं कलर कॉम्बिनेशन तर एक नंबर आहे, व्हाईट आणि रेडचं मस्त वाटतंय.
फक्त बनवून हवं असेल तर बनवून तुम्हाला चार्जेस थोडे जास्त जाणार.
हां, आणि जर रेडीमेड घेतले तर
आणि रेडीमेड घेतली तर तुम्हाला 1050 पर्यंत येईल.
1050 रुपयाला तुम्हाला हे मिळेल. एका शॉपमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे बॅकग्राऊंड असे पडदे मिळतील. तसेच ह्यांच्याकडे कमानी आहे, बॉक्समध्ये तुम्हाला डेकोरेशन मिळतील. तसेच ह्यांच्याकडे असे टेबल झालरसुद्धा मिळतील. तसेच यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे असे कपडे आहेत जे तुम्हाला जर शिवून जरी हवे असतील तरी तुम्ही इथून शिवून घेऊ शकता. यांच्याकडे नॉर्मल वेल्वेटमध्ये सगळ्या प्रकारचे कपडे आहेत जे 80 रुपयापासून मीटर आहे. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप मस्त मस्त असे पडदे तसेच डेकोरेशन ह्यांच्याकडे तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.